गणपती जवळ आले की मंत्री महोदय येतात आणि दौरे करतात आणि तेवढ्यापुरती येऊन आपल्या सर्वसामान्य नागरिकांना सांगण्याचा प्रयत्न करतात, प्रत्यक्ष काहीच होत.
रायगड जिल्ह्याची जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे त्याप्रमाणे हा पालकमंत्री नसल्यामुळे होत नाही आहे.
मंत्रिमंडळ होऊन गेले इतके दिवस झालेलं असताना सुद्धा या जिल्ह्याला पालकमंत्री मिळत नाही, ही खऱ्या अर्थानं फार मोठी दुर्दैवी बाब आहे.
जनतेशी काही देणं घेणं पडलेलं नाहीये. आज त्यांना त्यांचं एवढंच आहे की माझी खुर्ची, माझा पक्ष एवढं. कोकणातले 2 मंत्री आपल्याला लाभलेले आहेत, पण आपल्याला पालकमंत्री नाही. ह्याच्यासारखी शोकांतिका या रायगडकरांची आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन 8 महिने झाले, अजूनही रायगड आणि नाशिकचा पालकमंत्र्याचा तिढा अजून सुटलेला नाही आहे. रायगडचे अनेक समस्या आहेत, पण अजूनही कामं होत नाहीत. नागरिकांच्या खूप समस्या आहेत, अनेक कामं रखडलेले आहेत, पण पालकमंत्र्याचा विषय अजून चालू आहे. आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांना विचारूया काय समस्या आहेत. पालकमंत्र्याचा तिढा अजूनही सुटलेला नाही, काय सांगाल?
आज गेली 10 महिने रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटला नसल्यामुळे जिल्हा नियोजनाचा निधी जो आहे तो कशा प्रकारे वापरला जातो याचं काहीच अजून जनतेला कळत नाही आहे. मुख्य म्हणजे DPDCच्या अनेक दिवसात सभा होत नाही आहेत, ज्या होतात त्या मंत्रालयातच आयोजित केल्या जातात आणि तिथेच तो प्रश्न काय असेल ते सुटलं जातं. पण जे लोकप्रतिनिधी म्हणून जे पालकमंत्री पद आवश्यक जे आहे ते नसल्यामुळे आज रायगड जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न गेल्या 18 वर्षे तसाच पडलेला आहे. गणपती जवळ आले की मंत्री महोदय येतात आणि दौरे करतात आणि तेवढ्यापुरते येऊन आपल्या सर्वसामान्य नागरिकांना सांगण्याचा प्रयत्न करतात, प्रत्यक्ष काहीच होत नाही. गेले अनेक वर्षे चाललेलं आहे. असंच अनेक समस्या या जिल्ह्यात आपल्या निर्माण झालेल्या आहेत, त्या सोडवणं अतिशय आवश्यक आहे.
आपल्यासोबत पत्रकार आहेत, तुम्ही काय सांगाल? अजूनही पालकमंत्र्याचा तिढा सुटला नाही, पण अनेक समस्या आहेत रायगड जिल्ह्यात, कुठले कुठले आहेत?
रायगड जिल्ह्यात अनेक प्रकल्प गेल्या काही वर्ष रखडलेले आहेत. त्यात पालकमंत्री तिढा सुटलेला नसल्यामुळे हे जे प्रकल्प आहेत ते अजून मार्गी लागले नाहीत. मुंबई गोवा महामार्ग असेलच, त्याचबरोबर अलिबाग रोहा रस्ता आहे, त्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे. वैद्यकीय महाविद्यालयाचे अजून भूमिपूजन होऊन 2 वर्ष होऊन गेली तरीसुद्धा अजून त्याला हे नाही मिळालेला. असे अनेक प्रकल्प आहेत जे पालकमंत्री जर असते तर मार्गी लागले असते.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही नागरिक आहात, काय विषय, पालकमंत्री कोण झालं पाहिजे?
पालक म्हटल्यावर ॲक्च्युली पालन करते आणि रायगड जिल्हा हे पाल्य आहेत, तर पालक नसल्यामुळे सगळी जी पाल्य आहेत म्हणजे इथल्या येणाऱ्या समस्या म्हणजे उदाहरणार्थ रस्ते सर्वात महत्त्वाचं, महिलांवरती होणारे अत्याचार, नंतर रायगड जिल्ह्याची जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे त्याप्रमाणे हा पालकमंत्री नसल्यामुळे होत नाही आहे. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पालकमंत्री नियोजित करून आयोजित करून त्यांना निवडून देऊन तिथे बसवणे आणि रायगड जिल्ह्याचा विकास कसा होईल यासाठी सर्व प्रयत्न करावा. आम्ही पण जनता त्यांच्या पाठीशी नक्की उभे राहू, पण पालकमंत्री द्यावा ही नम्र विनंती आहे शासनाला.
दोन आपल्याकडे मंत्री आहेत, aditi tatkare आणि भरत शेठ. 8 महिने झाले पालकमंत्री आपल्याला मिळत नाहीत. रायगड जिल्ह्याचे अनेक प्रश्न रखडलेले आहेत, काय सांगाल?
मंत्रिमंडळ होऊन गेले इतके दिवस झालेले असताना सुद्धा या जिल्ह्याला पालकमंत्री मिळत नाही, ही खऱ्या अर्थानं फार मोठी दुर्दैवी बाब आहे. पालकमंत्री पदाचा प्रश्न एवढा गंभीर का आणि कशासाठी निर्माण केलेला आहे हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. जर तो एवढाच गंभीर प्रश्न पालकमंत्र्यापेक्षा, पालकमंत्री कोण आहे यापेक्षा जनतेचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. ज्या जनतेला ज्या प्रश्नासाठी सातत्यानं आंदोलन करावं लागतात, उदाहरणार्थ वडखळपासूनचा किंवा पळसपे फाट्यापासून ते कोकणापर्यंत जाणारा जो काही रस्ता आहे त्या रस्त्याची झालेली दुर्दशा, लोकांना होणारा त्रास वगैरे या प्रश्नाकडे ह्यांचं कोणाचं लक्षच नाही आहे. फक्त ह्यांची अस्मिता एवढीच आहे की पालकमंत्री हे आम्हाला मिळालं पाहिजे, याला मिळालं पाहिजे. प्रत्येकजण त्या स्वतःचा अस्तित्व, स्वतःचं राजकीय वजन कसं वाढेल या दृष्टीने प्रत्येकजण प्रयत्न करतोय, परंतु यांना कोणालाही सामान्य जनतेच्या प्रश्नाशी काहीही घेणं देणं नाही. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. गांभीर्यानं लोक ह्या सगळ्या गोष्टीला, जनतेला कोणीही गृहीत धरू नये. जनता ह्या सगळ्या गोष्टीकडे चांगल्या पद्धतीनं लक्ष ठेवून आहे, बघतात, परंतु आवाज कोणाकडे व्यक्त करायचा हा मोठा प्रश्न असतो. पण दुर्दैव असं आहे की लोकांना ह्या गोष्टी कळत असल्यामुळे हा पालकमंत्रीपदाचा एवढा सिरियस प्रश्न न घेता कोणीतरी का होईना, कोण मंत्री झालं, कोण पालकमंत्री यापेक्षा जनतेचे प्रश्न जे आहेत ते सुटले पाहिजेत, त्या प्रश्नांना प्राधान्य देणं गरजेचं आहे.
काय सांगाल, मुख्यमंत्री Devendra fadnavis आहेत, का निर्णय घेत नाहीत लवकर?
त्यांना त्यांची स्वतःची खुर्ची सांभाळायची आहे, जनतेशी काही देणं घेणं पडलेलं नाही आहे. आज त्यांना त्यांचं एवढंच आहे की माझी खुर्ची, माझा पक्ष एवढंच. आज सुदैवानी म्हणा किंवा दुर्दैवानी म्हणा, कोकणातले दोन मंत्री आपल्याला लाभलेले आहेत, पण आपल्याला पालकमंत्री नाही. ह्याच्यासारखी शोकांतिका या रायगडकरांची आहे. ह्याच्याबद्दल आता माझ्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं किती गंभीर प्रश्न पडलेले आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, उन्हाळा आला टँकर लागतात, काही काही जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये काही दुर्मिळ भागात टँकरनी पाणी आहे. आज काही दुर्मिळ भागामध्ये शाळेला जायला रस्ते नाही आहेत. ह्याच्याकडे कोणाचं काही पडलेलं नाही. फक्त माझी खुर्ची कशी सांभाळली जाईल आणि मला ह्यांच्या रस्सीखेचमध्ये ajit pawar गट मोठा का शिंदे गट मोठा ह्यांच्यामध्येच चाललेलं आहे. त्यामुळे सर्वसाधारण कोकणवासियांना फार गंभीर प्रश्नांना सामोरं जायला लागत आहे. आणि माझ्या हिशोबाने जर आपण जो प्रश्न माझ्या मित्रांना विचारला होता कोण असायला पाहिजे पालकमंत्री, तर माझ्या गणिताप्रमाणे सुशिक्षित, दोघांमधले सुशिक्षित आणि शिकलेली जी बाई आहे आपल्या मॅडम, त्या मॅडमनाच पालकमंत्री करावं असं माझं वैयक्तिक मत आहे, पक्षाचं नसेल कुठच्याही, पण जेणेकरून त्यांनी आज जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्षपद गाजवलेलं आहे. त्यांच्या पाठीमागे आज सुनील तटकरेंसारखं वगैरे आज पाठीमागे बॅकिंग आहे, त्यामुळे पालकमंत्रीपद हे त्यांनी घेतलं आणि वरती सुनील तटकरे
कधी सुटेल तिढा,
आता मला वाटत नाही हा लवकर सुटेल. काय हा सुटायला फार गंभीर प्रश्न वाटते, कारण सुटायचा असता तर तो 8 महिन्यात कधीच सुटायला पाहिजे होता. हा आपल्या इथेच नाही, तसा नाशिकमध्ये पण तोच प्रश्न पडलेला आहे. यांना यांची खुर्ची सांभाळायची आहे.
खरंच रायगडकरांचे प्रश्न तुम्ही ऐकलात. खरंच अनेक प्रश्न रायगड जिल्ह्यामध्ये आहेत, पण पालकमंत्र्याचा तिढा कधी सुटेल हा आता बघूया. मोहन जाधव, news18 lokmat, Raigad.